जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहापुर पोलीस स्टेशनच्या वतीने कबनूरचे सचिन संपतराव इंगवले यांचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण आणि पोलीस मित्र फाउंडेशनचे सचिन इंगवले यांच्या सामाजिक कार्याबद्दल व 2024च्या महापुरात तसेच कोविड काळात नागरिक संरक्षणासाठी त्यांनी अमूल्य योगदान देऊन कर्तव्य बजावलं. त्यानिमित्ताने शहापूर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी सचिन इंगवले यांना प्रमाणपत्र दिलं. यावेळी PSI Kute, PSI Darekar तसेच वीर रेस्क्यू फोर्सचे अध्यक्ष व गृहरक्षक दलाचे रुपेश खरवार इत्यादी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सचिन इंगवले, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.